आज आपण केलेली आहे गरमागरम झणझणीत आणि तेवढीच तर्रीदार अशी रस्सेदार शेवगा बटाट्याची भाजी. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज परत आपण एक झणझणीत आणि चमचमीत अशी भाजीचा प्रकार करणार आहोत, ती म्हणजे शेवगा बटाट्याची भाजी. या भाजीसाठी आपण कुठलेही खास मसाले वापरणार नाहीये किंवा कुठलेही असं खास वाटण नाही वापरणार आहे, तरी पण ही भाजी मस्त अशी झणझणीत आणि तर्रीदार होणार आहे. रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. त्याचे असे टोकं काढून पाहिजे त्या आकारामध्ये त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. नंतर त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहे. तुम्ही सुरीने किंवा हाताने पण ते सोलून घेऊ शकता. नंतर एक भांडं घेऊन त्यामध्ये या शेंगा टाकायच्या आहे आणि त्यामध्ये शेंगा बुडेल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. मध्यम आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे, तो पण आपल्याला सोलून घ्यायचा आहे आणि त्याचे पण अगदी बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बटाट्याचे तुकडे पण आपल्याला शेंगासोबत पाण्यामध्ये टाकायचे आहे. नंतर मध्यम आकाराचा एक कांदा घेऊन तो पण आपल्याला मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण इथे भाजीची पूर्वतयारी करून घेतलेली आहे. इथे टोमॅटो, कांदा छान मस्त चिरून झालेला आहे. आता आपल्याला भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि भाजीला लागेल तेवढं तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण मी इथे बऱ्यापैकी वापरते आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला कधी पण तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कारण कोणाला कमी तेल आवडतं आणि, अ, कोणाला जास्त तेल आवडतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की मग टाकायची आहे हिंग आणि नंतर त्यामध्ये टाकायचा आहे आता बारीक चिरलेला कांदा. कांदा छान मध्यम गॅसवरती हलकासा सोनेरी होतपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्त कांदा असा सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण. आलं लसूण पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा धनेजिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि इथे आपण एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहोत, कारण कांदा लसूण मसाल्याने या भाजीला चव छान येते. नंतर यामध्ये टाकायचं आहे साधं लाल तिखट. कांदा लसूण मसाला टाकल्यामुळे, अ, लाल तिखटाचं प्रमाण जरा कमी वापरायचं आहे. नंतर टाकायचं आहे हळद आणि चवीपुरतं मीठ. आता हे कोरडे मसाले टाकून झाल्यानंतर छान परतून घ्यायचे आहे.
मग टाकायचा आहे त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण छान मऊ होतपर्यंत परतून झाला की आता त्यामध्ये आपल्याला सोलून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि बारीक चिरून घेतलेला बटाटा टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे शेंगा आणि बटाटे मसाल्यांमध्ये मिक्स करून झालेले आहे. त्याच्यावरती आता झाकण झाकायचं आहे. झाकणावरती अगदी थोडंसं पाणी ठेवून तीन ते चार मिनिट ही भाजी अशीच तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मंद आचेवरती होऊ द्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तर इथे तुम्ही इथे बघू शकता की झाकणावरती पाणी ठेवल्याने इथे मसाले सुद्धा करपलेले नाहीये. मस्त अशी शेंगा आणि बटाटे मसाल्यामध्ये तेलामध्ये छान व्यवस्थित होत आहे. आता आपल्याला भाजीला रस्सा करायचा आहे, त्यामुळे जे झाकणावरचं पाणी होतं गरम पाणी ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि परत यामध्ये आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार साधं पाणी टाकायचं आहे किंवा तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता. गरम पाणी टाकल्याने भाजीला तर्री छान येते. तर मी इथे वाटीभर सारखं साधं पाणी टाकलेलं आहे आणि परत आपण ही मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती झाकण झाकून शेंगा आणि बटाटे शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी मंद गॅसवरती होऊ द्यायची आहे. तर ही भाजी शिजवून घेण्यासाठी मला सात ते आठ मिनिट लागलेले आहे. सात ते आठ मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता की मस्त अशी झणझणीत आणि लाल चुटुकदार अशी आपली भाजी दिसते आहे. मस्त तर्री पण आलेली आहे. आता त्यामध्ये टाकायचा आहे सावजी काळा मसाला. तुमच्याकडे सावजी काळा मसाला नसेल तर घरामध्ये जो काळा मसाला असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर टाकायचा आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता इथे कोथिंबीर टाकून झालं की आपण मिक्स करून घेऊ, झाकण झाकू आणि गॅस इथे बंद करून घेऊ. तर अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुठलंही खास वाटण न वापरता साध्या मसाल्यातली आपण झणझणीत तर्रीदार अशी शेवगा बटाट्याची भाजी केलेली आहे. आजची ही रस्सेदार शेवगा बटाट्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान झणझणीत आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.